आई, वहिनीला जर सांगत जा की स्वयंपाक अजिबात चांगलं बनवत नाही. काय त्याच्यात मीठ नसतंय, काय नसतंय, वेगळंच बनवतंय.
होय का?
हम्म.
सुनबाई.
बोला की सासूबाई.
स्वयंपाकात मीठ नसतंय, चटणी नसत्या, काय नसतंय, कसा स्वयंपाक करायलास तू?
अगं आई, आमच्या घरात आम्ही स्वयंपाक बनवताना सगळं स्वयंपाक मीच बनवतोय आणि किती चवीच स्वयंपाक मी बनवतो आणि सगळी बोटं चाटून चाटून खातात, माहिती आहे काय?
होय का? सुनबाई, आजपासून आपल्याला जेवण चविष्ट खायला मिळणार.
बर सासूबाई.
आजपासून आपली लाडकी लेक माझे जेवण करणार आहे.
बर सासूबाई.
有人。